तुमचं नाव काय आणि रानाचा विषय तुमचा काय झाला?
माझं नाव रुक्मिणी प्रताप देवकते.
बरं. अ, रानाचा काय विषय आहे तुमचा?
आमचं रानाचा कटफळला बी जमीन आहे, लोटवाडीला जमीन आहे.
बरं. बरं.
मग आमच्या आईला सुकवाईला वारसानं झालेली आहे.
बरं.
मग ती वारसानच गेली पाहिजे, एक जणाला तर कशी जाणार? आम्ही चौघ जण आहे.
बरं, बरं.
चौघाला मिळली पाहिजे का एक जणाला?
बरं, बरोबर आहे.
हा, चौघाला बी मिळली पाहिजे. ती आमच्या आजोबाची आहे, आमच्या वडिलाची बी नाही.
हं, हं. मग ते कोणी हडप केली जमीन आता?
मग ती केली अं, किसन
किसन किसन शंकर काळे.
किसन कोण आहे तो?
शंकर काळे.
भाव
ते भाव आहे दाखला.
तुमचा?
हा, थोरल्याला बी दिली नाही, आमच्या बहिणीला बी नाही आणि मला बी नाही.
थोरल्याला नाही काय.
आणि आम्हाला विचारलं बी नाही, सही अंगठा तसलं काहीच नाही.
बरं.
म्हातारी मेल्यानंतर केले.
आणि हे मग आमची आई वारल्यानंतर आम्हाला ठेव झाले केलंय म्हणून. तर आम्ही तर कशाला बघतोय.
बरं. मग आतापर्यंत तुम्ही काय काय हालचाल केली? एस पी ऑफिसला तिथं अ, तुमचं आंदोलनमध्ये झालं, अ, आमरण उपोषण झालं.
आम्हाला सोलापूरला आम्ही जाऊन बसलो, पण काहीच केलं नाही त्यांनी.
बरं.
करतो म्हणले, आम्हाला काहीच केलं नाही. मग आता तुम्हाला आम्हाला काय केलं नाही म्हणल्यावर हे घरी होत असल्यावर कशाला कोर्ट कचेरी कशाला लागतं?
कचेरीला काय नाही. मग सांगोलला गेलो तो कचेरीला खरेदी केली नाही.
नव कशाला लागतं म्हणून
तुम्ही त्यांना जाब विचारला का बाबा आम्हाला का जमीन तू दिली नाही काय?
आम्ही विचारलंच नाही. तुम्ही ना बिनबुडाच आहे म्हणतो आम्ही.
बरं.
मी बुडाच आहे.
आम्ही बिनबुडाच आहे, आम्हाला आई बी नाही आणि बाय बी नाही.
बरं, असं म्हणण्यात येतंय त्यांच्या.
हो, बिनबुडाच आहे.
हां,
तुमचं काय म्हणतोय?
म्हणजे आम्ही
आता तुमचं म्हणणं काय असणार आहे?
आता आमचं काय म्हणणं, चौघाला बी द्यावं.
बरोबर.
हा, चौघाला बी द्यावं.
शासनाने आम्हाला चौघाला द्यावा.
हा, आणि तुम्हाला सांगते, चौघाला बी मिळली पाहिजे. तर अं, ही काय मग म्हातारी मरल्यानंतर ह्यानं करून घेतली, थोरल्याला नाही ना कोणाला नाही ना काहीच नाही.
मग ती दोषी असेल, ती डॉक्टर असो, वकील असो,
आणि डॉक्टर असू नाही तर तलाठी असू नाही परार साहेब असू, ह्याला खचून चौकाई झाली पाहिजे.
बरोबर.
निलिमिट केलं पाहिजे ह्यांना, का केलं म्हणून.
कसे नावं झाले ते बघितलं पाहिजे.
सर्कल सर्कल
कसं केलं नाही सर्कलनं, हे कसं केलं नाही आयला. हे आम्ही हे तीन महिन्याचा आधीचा दावा चालू आहे
बरं.
कोर्टात
आ, कोर्टात, आणि हे आणून त्याला दिलं तरी बी हिने नोंद कशी धरली?
कोर्टात दावा त्यांना
बरं.
हा,
अर्ज.
आता इथनं पुढची भूमिका तुमची काय असणार आहे?
आमची भूमिका काय असणार म्हणजे आम्हाला नाही मिळलं तर आम्ही मुंबईला ते ह्याच्यावर बसणार आहे.
आजान मैदान आजान मैदान
कुठं बसणार मुंबईला?
हा हा, ते तर
आजान मैदान.
हं.
आझाद मैदानावर आहे का ना, हा त्याच्यावर आम्ही बसणार आहे.
हां हां,
आम्हाला नाही काय न्याय मिळाला तर मुंबईला पंधरा ऑगस्टला.
मुंबई. हं.